एकोणीसशे पाच साल, अमेरिकेच्या डेट्रॉइट शहरात एक तरुण इंजिनियर आपल्या छोट्याशा गॅरेजमध्ये घाम गाळत होता. नाव होतं हेनरी फोर्ड. मी दुसऱ्यांसारखा उद्योगपती नाही. फोर्डला कार बनवायची होती, सगळ्यांसाठी. त्या काळी कार म्हणजे श्रीमंत लोकांची मक्तेदारी. एक कार तयार व्हायला शेकडो तास लागत, कामगारांच्या हातावर अवलंबून. दर कारमागे तेवढाच वेळ खर्ची. फोर्डच्या डोळ्यात स्वप्न होतं, एक अशी पद्धत शोधायची आहे की ज्यात कार बनवताना माझा वेळ आणि पैसा एकमेकांवर अवलंबून राहणार नाही. तो रात्री जागून ब्लूप्रिंट तयार करायचा. मित्रांनी हसून म्हटलं, हेनरी, हे अशक्य आहे. एक व्यक्ती किती तास काम करणार, किती कामगार ठेवणार? पण फोर्डच्या मनात एकच मंत्र होता, जर वेळ आणि पैसा वेगळा करायचा असेल तर माणूस नाही, यंत्र काम करायला हवं. फोर्डने असेंब्ली लाईन तयार केली. एक अशी उत्पादन पद्धत जिथे कामगार एकत्र बसून पूर्ण कार बनवत नाहीत. प्रत्येकजण फक्त एकच छोटं काम करतो आणि कार लाईनवर पुढे सरकत राहते. अचानक काय झालं? एक कार बनवायला आधी बारा तास लागायचे, ते आता नव्वद मिनिटांवर आले. हाच तो क्षण होता जिथे फोर्डने स्वतःचा वेळ पैशापासून वेगळा केला. आता तो स्वतः बारा तास काम करत नव्हता, उत्पादन सतत चालू राहायचं. फोर्डच्या कंपनीत एका दिवसात हजारो कार तयार व्हायला लागल्या. लोकांच्या स्वप्नातील कार सामान्य माणसालाही परवडावी लागली. डेट्रॉइट शहरात फोर्ड कारची गर्दी वाढली आणि फोर्डला समजलं की मी आता माझ्या मेहनतीच्या तासांवर अवलंबून नाहीये, माझं यंत्र माझ्यासाठी झोपेतही पैसा छापतंय. एका रात्री फोर्ड आपल्या पहिल्या वर्कशॉपच्या बाहेर उभा होता. गाड्यांची रांग रस्त्यावरून जात होती. त्याला लहानपणीचा दिवस आठवला. तो हाताने कार रिपेअर करत होता. लोक त्याला पैशासाठी तासनतास दमवत होते. आता तोच माणूस आपल्या यंत्रणेमुळे स्वतःचा वेळ विकत नव्हता, उलट स्वतःचा वेळ मोकळा ठेवून लोकांना मूल्य देत होता. हेनरी फोर्डने आपल्याला शिकवलं, मेहनत ही अमर्याद नाही, वेळ ही मर्यादित आहे. पण सिस्टम अनलिमिटेड असते. जर तुम्ही यंत्रणा बनवली तर तुमचं उत्पन्न तुमच्या वेळेवर अवलंबून राहत नाही. ही गोष्ट आहे एका अर्थशास्त्रज्ञाची, थॉमस पिकेटी. फ्रान्समध्ये राहणारा, अत्यंत अभ्यासू पण व्यावहारिक अर्थशास्त्र समजणारा माणूस. त्याने दोनशे वर्षांचा आर्थिक इतिहास उलगडला. युरोप आणि अमेरिकेतील श्रीमंत कुटुंबांच्या उत्पत्तीचा, संपत्तीचा आणि वारशाचा अभ्यास केला आणि त्याने एका वाक्यात जगाला हादरवलं. संपत्ती हे उत्पन्न कामावर नव्हे तर गुंतवणुकीवर आधारित असते. तो म्हणतो, एक कामगार दररोज आठ तास काम करतो, वर्षाला तीनशे दिवस. त्याचं उत्पन्न स्थिर असतं पगाराच्या रूपात. म्हणजे काय? त्याच्या वेळेच्या मर्यादेपेक्षा त्याचं उत्पन्न कधीच जास्त होत नाही. पण श्रीमंत माणसं वेगळी असतात. त्यांनी एक यंत्रणा तयार केलेली असते. एखादी प्रॉपर्टी जी भाड्याने जाते, स्टॉक्समधील गुंतवणूक जी डिव्हिडंड देते, व्यवसाय जो त्यांच्या विना चालतो. आणि मग काय होतं?
कामगार थांबतो तेव्हा त्याचं उत्पन्नही थांबतं, पण गुंतवणूकदार झोपतो तरी त्याचं उत्पन्न वाढतं. थॉमस पिकेटीने दाखवलं की जगात नव्वद टक्के संपत्ती अशा लोकांकडे आहे ज्यांचं उत्पन्न कंपाऊंड होतं. म्हणजे एकदाच सुरू झालेली मालमत्ता दरवर्षी फळं देते आणि ही फळं परत गुंतवली जातात आणि संपत्ती एक्सपोनेन्शियल वाढते. काही लोक मेहनत करताना म्हातारे होतात आणि काही लोक एकदाच यंत्रणा तयार करून, वेळ आणि पैसा वेगळं करून आयुष्यभर संपत्ती मिळवत राहतात. मग तुम्ही कोणत्या मार्गावर आहात? जे तुम्ही वेळ विकताय का तुमच्याकडे अशी एक गोष्ट आहे जी तुमच्यासाठी झोपेतही काम करते? थॉमस पिकेटीचं संशोधन हे आकड्यांमध्ये आहे, पण त्याचा अर्थ आपल्या आयुष्यावर होणाऱ्या परिणामांमध्ये दडला आहे. काम करा, शंका नाही, पण त्या पैशाने एक यंत्रणा उभी करा, गुंतवणुकीची, व्यवसायाची, मालमत्तेची. कारण वेळ ही मर्यादित आहे, पण एकदा वेळ आणि पैसा वेगळे झाले की तुमचं उत्पन्न मर्यादित राहत नाही. थॉमस पिकेटीने आकड्यांमध्ये जे दाखवलं तेच आज तुम्ही तुमच्या आयुष्यात कृतीत आणू शकता. आज आपल्याकडे डिजिटल टूल्स आहेत, इंटरनेट आहे, मशीन लर्निंग आहे. आपण फोर्डपेक्षाही मोठ्या असेंब्ली लाईन्स तयार करू शकतो. फक्त प्रश्न असा आहे की तुम्ही अजूनही तुमचा वेळ विकताय का, की तुमच्याकडे अशी एक यंत्रणा आहे जी तुमच्या झोपेतही पैसा कमवते? स्वप्न पहा, सिस्टम तयार करा, वेळ आणि पैसा वेगळा करा. हेनरी फोर्डची असेंब्ली लाईन तुमच्यातही असू शकते. मित्रांनो, आता स्वतःला एक क्षण प्रामाणिकपणे विचारा, आज मी जे पैसे कमवतो ते फक्त माझ्या वेळेवर अवलंबून आहेत का? मी थांबलो तर माझं उत्पन्नही थांबेल का? माझ्याकडे असा एकही स्रोत आहे का जो माझ्या झोपेतही पैसा आणतो? मी रोज जेवढा वेळ कामाला देतो त्यातून माझं भविष्य सुरक्षित होतंय की फक्त वर्तमान भरतंय? आज मी खर्च करण्यापेक्षा गुंतवणुकीत जास्त आनंद घेतोय का? जर माझ्याकडे नोकरी किंवा व्यवसाय नसेल तरी मी टिकून राहू शकतो का? मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मनाला हलवतील, कारण खरी संपत्ती म्हणजे पैसा तुमच्यासाठी कामाला लागला तो दिवस. तोवर आपण फक्त वेळ विकत असतो. मग आता प्रश्न आहे, हे Passive Income कसं तयार करायचं? पहिलं पाऊल, तुमच्या कौशल्यावर गुंतवणूक करा. नवीन स्किल शिका ज्यातून भविष्यात तुम्ही स्वतःचा व्यवसाय, ऑनलाईन कोर्स किंवा डिजिटल प्रॉडक्ट तयार करू शकता. कौशल्यच हे पॅसिव्ह इन्कमचं बी आहे. दुसरं पाऊल, बचतीला गुंतवणुकीत वळवा. S I P, mutual fund, shares, real estate. लहान रक्कम असली तरी कंपाऊंड होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून आजच सुरू करा. तिसरं पाऊल, डिजिटल प्लॅटफॉर्म वापरा. E book, YouTube, podcast, online course हे एकदा तयार केले की वर्षानुवर्ष पैसे आणू शकतात. चौथं पाऊल, कर्जाचा फंद टाळा. Passive Income तयार होण्याआधी जर तुम्ही ई एम आयमध्ये अडकला तर पैसा तुमच्यासाठी नाही, उलट तुम्ही पैशासाठी कामात करत राहाल.
पाचवा पाऊल, वेळेला पैशात रूपांतरित करा. एकदा उत्पन्नाचे स्रोत स्थिर झाले की तुमचा वेळ नवीन संधी शोधण्यात, मोठ्या गुंतवणुकीत आणि स्वतःला विकसित करण्यात वापरा. लक्षात ठेवा, Passive Income म्हणजे जादू नाही, ती एक सवय आहे. आज लावलेलं बीज उद्या सावली आणि फळं देईल. कधी विचार केलाय? आपण जन्मलो तेव्हा आपल्याकडे वेळ होती, पण पैसा नव्हता. आयुष्यभर धावत राहिलो आणि शेवटी पैसा आला, पण वेळ निघून गेली. मित्रांनो, Passive Income ही फक्त पैशाची गोष्ट नाहीये, ती तुमच्या जीवनाचं नियंत्रण परत मिळवण्याची किल्ली आहे. आज तुम्ही घेतलेला एक छोटासा निर्णय उद्या तुमच्या मुलांच्या डोळ्यातला अभिमान बनेल. म्हणूनच जर तुम्हाला वाटत असेल की आता वेळ आली आहे तुमचं नशीब स्वतः लिहायची, जर तुम्हाला वाटत असेल की उद्याचा तुम्ही फक्त पगारासाठी नाही तर स्वातंत्र्यासाठी जगणार आहात, तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा आयुष्य बदलणाऱ्या गोष्टींसाठी सबस्क्राईब करा, कारण पुढचं पाऊल तुमचं स्वातंत्र्य परत आणणार आहे.